मंडळी नमस्कार. आज गजानन महाराजांचा प्रकट दिन. सर्वांना या प्रकट दिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छा यासाठी की अशा अवतारी संत पुरुषांचा आशीर्वाद आपल्यासोबत नक्कीच राहावा. कोणत्या वेळी कोणत्या शुभेच्छा द्याव्यात, भावना व्यक्त कराव्यात याचं भान राखणं आवश्यक असतं. म्हणजे जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली अर्पित करायची नसते, याचं भान बऱ्याच लोकांना नसतं, पण आपण ते ठेवूया.
एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ॲप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल.
मी गावकरीत असताना अशाच एका डी ए व्ही पीच्या जाहिरातीच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जयंतीनिमित्त श्रद्धांजलीचा भाषांतरित मजकूर तत्कालीन सरकारी व्यवस्थेकडून आला होता. तेव्हा गावकरीचं कार्यालय फोडून टाकलं होतं. कचाकच काचा फुटल्या होत्या, सगळं फुटलं होतं. चूक सरकारची होती आणि त्या पेपरला शिक्षा मिळाली होती. खूप नुकसान झालं होतं. माहिती म्हणून सांगितली. आता छत्रपती शिवाजी महाराजांना जयंतीनिमित्त श्रद्धांजली अर्पण करणाऱ्या लोकांचं काय होणार हा प्रश्न विचारला तर पाहिजे. असो, आपला आजचा मुद्दा नाही आहे. आजच्या दिनविशेषमध्ये मला बऱ्याच काही गोष्टी सांगायच्यात. आज गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. गजानन महाराजांची कृपा आपल्यावर अखंड बरसत राहो. आजच्या दिवसामध्ये ही चांगली घटना जशी आहे तशी अजून एक घटना जी काल घडली आहे ती मला आज तुम्हाला सांगायची आहे आणि शेवटी एक माहिती द्यायची. ह्याच्या पलीकडे फारसा काही आजचा व्हिडिओ नाही आहे. गप्पा म्हणा ना, विषय नसल्यावर मारायच्या गप्पा, एवढंच लक्षात ठेवा या व्हिडिओचा अर्थ. म्हणजे पहिलं तुम्हाला मी सांगितलं की काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, आज गजानन महाराजांचा प्रकट दिन. हा योगायोगा बघा, सगळं सगळं कसं लाईननं चाललंय. पण जयंतीनिमित्त श्रद्धांजली अर्पित करणारे जसे महाग महाभाग आपल्या देशामध्ये आहेत, तसेच आणखी काही चुकी म्हणजे वाईट घटनासुद्धा आपल्याकडे घडलेल्या आहेत. एक घटना अशी घडली आहे की तुकाराम भोवाळी नावाचे एक गृहस्थ आहेत. माहीत असेल नसेल, ज्यांना माहीत आहे त्यांच्यासाठी सांगतो. त्यांचा काल दुर्दैवाने मृत्यू झाला, वृद्धापकाळामुळे झालाय. पण हे तुकाराम भोवाळी जे आहेत ना, ते कोण आहेत लक्षात ठेवलं पाहिजे. हे तुकारामजी त्रेपन्न वर्ष सलग एकाच व्यक्तीची सेवा करत होते. त्रेपन्न वर्ष सलग. आणि ती व्यक्ती म्हणजे देशाचे कृषीमंत्री, माजी कृषीमंत्री, भावी पंतप्रधान, माजी मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार.
म्हणजे त्रेपन्न वर्ष सेवा केलेला माणूस, पंच्याऐंशी शहाऐंशी वर्षाच्यापेक्षाही जास्त वय त्यांचं असेल, ते तुकारामजी सुद्धा शेवटी निसर्गाच्या नियमाला, कालचक्राला बळी पडलेले आहेत आणि त्यांचं निधन झालं आहे. शरद पवारांची त्रेपन्न वर्ष स्वीय सहाय्यक म्हणून सेवा केलेला माणूस सुद्धा गेलेला आहे. त्या तुकारामजींना माझ्याकडून, अनालायझरकडून मी श्रद्धांजली अर्पित करतो. फक्त जाता जाता तुकारामजी बऱ्याच विषयाला बोलून गेले असते तर बरं झालं असतं असं वाटतंय. बरं झालं असतं यासाठी की खूप खूप माहिती त्यांच्याकडे असणार आहे. शरद पवारांचे स्वीय सहाय्यक होते, म्हणजे ते जर कदाचित आत्मचरित्र लिहून गेले असते तर अजून बरं झालं असतं. तेरावा स्फोट काय तो कळाला असता. शरद पवारांचं एकूणच सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर आल्या असत्या. पण दुर्दैवाने तसं घडलं नाही. जगाच्या समोर असंख्य गोष्टी यायच्या होत्या त्या राहून गेल्या. पण त्यांचं निधन हे, धुवाळीजींचं निधन हे खरोखरच आपल्या सगळ्यांसाठी खूपच धक्कादायक आहे. म्हणजे धक्कादायक यासाठी की खूप लोक आणखी जगावी, काही करून जावी असं वाटत असताना जात असतात. झाल्या माझ्या आत्तापर्यंतच्या माहिती सांगून संपल्यात. आता एक ऐतिहासिक संदर्भ उगाच देऊन ठेवतो, म्हणजे तुकड्या तुकड्यात आहे ना, कसं वाटतं हे काहीतरी फालतू गप्पा मारल्यासारखं वाटतं ना, निव्वळ फालतू गप्पा मारणार आहे आज तुमच्याशी मी. मी एक फेसबुक पोस्ट केली होती आणि ती फेसबुक पोस्ट म्हणजे मी असं म्हणालो होतो, औरंगजेबाविषयीची माहिती दिली होती. औरंगजेबाविषयीची माहिती अशी आहे की औरंगजेब छत्रपती शिवरायांना पराभूत करण्यासाठी म्हणून जंग जंग पछाडला. महाराष्ट्राच्या मराठी मुलकावर, मावळ प्रांतावर कब्जा मिळावा, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यावर कब्जा मिळवावा यासाठी त्यानं काय मेहनत केली, म्हणजे खूप मेहनत केली. शेवटी छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी राज्य ताब्यात घेतलं आणि बुऱ्हाणपूर अक्षरशः बेचिराख करून टाकलं. बेचिराख. खरं तर बुऱ्हाणपूर म्हणजे एक महत्त्वाची पेठ तर होतीच होती, पण त्या औरंगजेबाची आई म्हणजे जिच्या नावाने तो ताजमहाल बांधला आहे, ती आपल्या चौदाव्या बाळंतपणासाठी शहाजहानसोबत बुऱ्हाणपूरला आले होते. त्यावेळी चौदाव्या, थोड्या थोडक्या नाही, चौदाव्या बाळंतपणासाठी बुऱ्हाणपूरला आली होती. त्यातच तिचं निधन झालं आणि झाल्यावर ताजमहाल बांधणाऱ्या शहाजहाननं म्हणजे औरंगजेबाच्या बापानं तिच्या बहिणीसोबतच लग्न करून टाकलं होतं पुन्हा दुसरं. हे आता द्या, हे काय हे फालतू विषय आहेत, आपल्याला मूळ विषयावर जायचं आहे.
मंडळी, Analyser डिव्हाइन हे चॅनल आपल्याकडं सुरू आहे हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. Analyser डिव्हाइनच्या सबस्क्रायबरचा रेट घसरत चाललेला आहे. याचा अर्थ असा होतो की आध्यात्मिक विषयांमध्ये अनालायझरच्या प्रेक्षकांची रुची नाही असं मला वाटतंय. तो प्रयोग सुरू ठेवायचा असेल आणि सनातन हिंदू धर्माविषयीच्या सत्यकथा, सनातन सत्यकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर Analyser डिव्हाइन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्याचे सबस्क्रायबरही वाढलेच पाहिजे.
तर औरंगजेब पुन्हा चालून आला आणि अनेक वर्ष मराठी मुलखात राहिला. शेवटी छत्रपती संभाजी महाराजांना त्याने कैद केलं, हाल हाल करून मारलं. पण या औरंगजेबाची अवस्था काय झाली होती? एका मुलानं दुसऱ्या मुलाला मारलं, मग दुसऱ्या मुलाला शिक्षा म्हणून लांब पाठवलं, दोन तीन भावांच्या मध्ये प्रचंड वैर झालं, औरंगजेबाने आपल्या बापाला मारलं, अकबर नावाचा मुलगा त्याच्याच विरोधात बंड करून गेला. म्हणजे ना बाप रहा, ना भैया रहा, ना पोरं राहिली, कोणीही राहिलं नाही, कोणीही औरंगजेबाच्या सोबत. एक व्यक्ती मात्र औरंगजेबाच्या सोबत राहिली. अगदी दीर्घकाळ सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वर्षापर्यंत जगलेल्या औरंगजेबाच्या कारकिर्दीत औरंगजेबाच्या सोबत कोण राहिलं तर फक्त आणि फक्त त्याची मुलगी जयबुन्निसा, बस एकच. औरंगजेबाच्या अंतापर्यंत सोबत कोण होतं तर जयबुन्निसा. आणि तीच आपल्या वडिलांना सातत्यानं संभाजीवर आक्रमण करणे, संभाजी महाराजांवर आक्रमण करणे, ती संभाजी म्हणायची, संभावर आक्रमण करणे या सगळ्या विषयासाठी उद्युक्त करत होते. कदाचित या जयबुन्निसाच्या मनामध्ये अकेला संभाजी क्या करेगा असं येत असेल आणि ती अकेला संभाजी समजून, म्हणजे आपला बाप अकेला बघून दुसऱ्याला अकेला समजणारी जयबुन्निसा ती आली होती आणि आप्तस्वकीयांच्याच गद्दारीला तिने कंटाळून बापाला बापाची सोबत देण्याचा निर्णय घेतला होता. शेवटी औरंगजेबाच्या अंतिम काळात जयबुन्निसाच सोबत होते, बाकी सगळे गेलेले होते. आता या सगळ्या अकेला संभाजी क्या करेगा, जयबुन्निसा एकटी, औरंगजेबाचं वय, या सगळ्या गोष्टीचा उगाचच वर्तमानाशी संबंध जोडून, मी दिलेल्या कोणत्या मृत्यूच्या बातमीशी संबंध जोडून काही मनात आणू नका आणि उगाच व्यक्त होऊ नका. त्यामुळं माझी अडचण वाढेल, तुमची अडचण वाढेल, तुम्हाला उगाच विषय मिळेल. या विस्कळीत गप्पा कशा वाटल्या ते सांगा. कधी कधी असा स्वैर आणि फालतू व्हिडिओसुद्धा करावा लागतोच. नमस्कार.